अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी आत्ताच सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की आता पालख्या निघाल्या आहे पंढरपूरकडे. सगळ्यांना पंढरपूरची विठू माऊलीला भेटायची एक ओढ लागली आहे. तशीच एका स्वामी भक्ताला कसली ओढ असते ना, वर्षातनं एक दोन महत्वाचे सण त्याच्यासाठी असतात. एक म्हणजे दत्त जयंती आणि ज्यांना आपण गुरु मानला आहे अशा गुरुपौर्णिमेची. आजच्या दिवसापासून जर तुम्ही मोजलं, म्हणजे ज्या दिवशी मी हा व्हिडिओ शूट करत आहे त्या दिवसापासून बरोबर 22 दिवसांनी गुरुपौर्णिमा आहे. माझ्याकडे 22 दिवस आहे. या 22 दिवसामध्ये मी काय करत आहे, मी कशा पद्धतीने 22व्या दिवशी जेव्हा मी महाराजांना गुरु करणार आहे तर त्या दिवशी मी त्यासाठी पात्र होणार आहे का, मी काय करत आहे, ह्या 22 दिवसाचा माझा प्रवास कसा असला पाहिजे, आतापर्यंतचं काय झालं मला माहिती नव्हतं. पण आपल्याकडे म्हटलं जातं ना की जब उगे तब सवेरा. तर आज सकाळ झाली आहे, आजपासून मी ह्या प्रवासाला सुरुवात करत आहे. तर ह्या प्रवासातला एक महत्वाचा टप्पा म्हणजे 14 तारखेपासून मला वाटतं 20 तारखेपर्यंत, 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे, 14 तारखेपासून आपल्याकडे 20 तारखेपर्यंत आपल्या घरी, म्हणजे जे स्वामींचं घर, माफ करा मी आपल्या घरी बोलली, खरं तर ते आपलंच घर आहे, स्वामींच्या घरी गुरुचरित्राच्या पारायणाचा सोहळा होणार आहे. ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी पारायणाला बसा. त्यात आपण 2-3 पद्धतीचं पारायण ठेवलेलं आहे की आपली पोथी आणायची आणि पूर्ण 8 दिवसाचं पारायण करायचं आहे. आपलं पारायणाची प्रत आणायची आहे, नवनाथ गुरुचरित्र भागवत कसलीही तुम्ही पारायण करू शकता, स्वामी सारामृताचं करू शकता, स्वामींच्या पोथीचं पारायण करू शकता. ताई मला एवढी मोठी पोथी मी कधी वाचली नाही, भीती वाटते एकदम पूर्ण होईल की माहिती नाही. अशा वेळेस आपण काय करणार आहे, एक 3-4 सगळे ग्रंथ ठेवणार आहे आणि प्रत्येकाने यायचे, तुम्हाला वाटेल त्या ग्रंथातला एक अध्याय, 2 अध्याय, 4 अध्याय वाचायचा आहे. तिथे तो धागा असतो किंवा एखादा कागद तिथे ठेवायचा आहे, पुढच्या व्यक्तीने यायचंय त्याच्या पुढचं वाचन करायचंय. अशा पद्धतीने सुद्धा आपण साखळी वाचन ठेवणार आहे. स्वामींची माळ ठेवणार आहोत आपण अखंड. नाही मला हे सगळं करायला जात, स्वामींची माळ तर मी नक्की करू शकते ना. अशा पद्धतीने मी जेव्हा स्वामींना माझे तुम्ही गुरु व्हा असं म्हणताना आपण फक्त त्यांना फळं, फुलं, केळी, नारळ द्यायची आहे का नाही, तर मी महाराज एक पारायण केलंय, या पारायणाचं पुण्य मी तुमच्या म्हणजे चरणी अर्पण करते, त्या बदल्यात मला तुम्ही गुरु म्हणून माझं, त्या बदल्यात तुम्ही गुरु मला गुरुपद द्या. अशा पद्धतीने आपण 14 ते 21 तारखेपर्यंतचे हे पारायण आपल्या घरी आहे. जे आमच्या घरी किंवा माफ करा जे स्वामींच्या घरी येऊ शकत नाही त्यांनी काय करायचं, त्यांनी आपल्या घरी पारायण करायचंय. हे पारायण रविवारपर्यंत संपवायचंय आणि सोमवारी गुरुपौर्णिमा आहे. आता गुरुपौर्णिमेविषयी गुरुमंत्राचा व्हिडिओ मागेच टाकलेला आहे, तर त्या पद्धतीने तुमची नावं पाठवायची आहे. असं नाहीये की मला गुरुपौर्णिमेच्या दिवशीच गुरुमंत्र मिळायला पाहिजे, थोडा 8 दिवस जरी उशिरा झाला म्हणजे तुम्ही जर ज्या पद्धतीने नावं पाठवत आहे तसा तुम्हाला तो गुरुमंत्र मिळेल. तो मिळेल, जेव्हा मिळेल तेव्हापासून चालू करायचा आहे. तोपर्यंत आपल्याकडे श्री स्वामी समर्थ हा एवढा मोठा गुरुमंत्र आहे, तो चालू ठेवायचा आहे. आणि त्या दिवशी ही सुद्धा स्वामींनी सांगितलेली, म्हणजे जेव्हा आपण ही गुरुदीक्षा घेणार आहोत एक विशिष्ट प्रार्थना तुमच्याकडनं करून घेतली जाणार आहे. तर मला मेसेज करायचा आहे, ताई त्या दिवशी तुम्ही मला व्हिडिओ कॉल करा आणि ती प्रार्थना माझ्याकडनं म्हणून घ्यायची आहे. जे जवळ राहतात त्यांनी एक श्रीफळ घेऊन यायचं आहे स्वामींच्या घरी, त्यांच्या पादुकांना लावायचं आहे, तुमच्याकडनं ती प्रार्थना करून घेतली जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला महाराज तुमचे गुरु होणार आहेत. पण बाहेरच्या लोकांनी काय करायचंय, महाराष्ट्राच्या बाहेर, इव्हन भारताच्या बाहेर काही स्वामी भक्त आहे जे आपल्या संपर्कात आहे, त्यांनी काय करायचंय, तर तेव्हा मला आधीच मेसेज करून ठेवायचंय. अगदी आत्तापासून मेसेज करा की त्या दिवशी ताई मला तुम्ही व्हिडिओ कॉल करा किंवा आपला नंबर आहेच त्या नंबरवर व्हिडिओ कॉल करायचा आहे. पण बऱ्याच असं होईल की खूप कॉल येतील, कॉल लागणार नाही, त्यामुळे तुम्ही सांगून ठेवा की मला कॉल करा ताई आणि मला ही गुरुपदाची प्रार्थना जी स्वामींनी सांगितलेली आहे, स्वामी सांगणार आहेत त्यात अजून अपडेट करून, तर ती प्रार्थना म्हणून मला गुरुपद द्या. तर त्या पद्धतीने तुम्हाला त्या दिवशी महाराजांना तुमचे गुरु करवून देणार आहे तुम्ही आणि महाराज. फक्त माझा एवढाच हे असणार आहे त्याच्यात रोल की मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करून जी प्रार्थना महाराजांनी सांगितलेली असणार ती प्रार्थना तुमच्याकडनं म्हणवून घेणार आहे. श्रीफळाचं काय महत्व आहे, आपण येताना श्रीफळ घेऊन यायचंय, जे बाहेर आहेत त्यांनी ही प्रार्थना म्हणताना श्रीफळ हातात धरायचंय आणि त्यानंतर हे श्रीफळ आपल्या दरवाजाच्या वरती एक काच, एखादी फळी ठोकून घ्यायची एक्झॅक्टली मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती, आणि हे श्रीफळ लाल कपड्यामध्ये बांधून उभं दरवाजाच्या वरती ठेवायचं. जसं आपण वास्तुशांत करतो आणि त्याचं श्रीफळ असतं त्या पद्धतीनेच हे श्रीफळ वरती ठेवायचं आहे. हे श्रीफळ 1 वर्ष ठेवायचं. गेल्या वर्षीही आम्ही असं केलं होतं. आणि हे कसलं श्रीफळ आहे, महाराज आपल्या दारामध्ये, बघा गुरुचं स्थान आपल्या किती वरती आहे ना, पण तो भक्ताचा भुकेला आहे, तर ते गुरु आपल्या दारामध्ये आपली संरक्षण देवता म्हणून उभी राहणार आहे वर्षभर आणि कुठल्याही प्रकारची नकारात्मक एनर्जी ही घराच्या आत प्रवेश करू देणार नाही आहे. पण कोणाची, जे ही गुरु दीक्षा घेणार आहे आणि जे हे श्रीफळ घेणार आहे आपल्या दरवाजावर बांधून ठेवणार आहे. त्यामुळे मला लवकरात लवकर, असं नको ताई मी हा व्हिडिओ उशिरा बघितला, मला लक्षातच राहिलं नव्हतं, मला माहिती नव्हतं, महाराज हे सर्व घडवून आणणार आहे. त्यात फक्त आपण म्हणजे तुम्ही तुमचा नंबर देऊन सांगायचं की ताई मला व्हिडिओ कॉल करा. एक व्यक्ती दिवसभर फक्त त्या दिवशी हे व्हिडिओ कॉल करण्यासाठी, वैयक्तिक पण लोक येणार असतील त्यांनाही मला हे नारळ द्यायचं आहे, पण तरी सुद्धा आपण ऑनलाईन ही व्यवस्था उपलब्ध करणार आहे. मला मेसेज करायचा आहे ताई गुरुमंत्र आणि मला त्या दिवशी गुरु दीक्षा हा शब्द लक्षात ठेवा. तर गुरुदीक्षा हवी आहे. मग तुमचा नंबर तसा लिहून घेतला जाईल आणि तुम्हाला वेळ देण्यात येईल, त्या वेळेमध्ये तुम्हाला व्हिडिओ कॉल केला जाईल आणि ही गुरुदीक्षा दिली जाईल. एक थोडीशी विनंती होती की हे सगळे व्हिडिओ बघितल्यानंतर मला खूप सारे कॉल येतात, व्यस्त शेड्यूल असतं, त्यामुळे मला घेता आलं तर मी खूप मनापासून माझी इच्छा असते की सगळ्यांशी बोलावं, पण तेवढं शक्य होत नाही. तर एक थोडीशी विनंती होती की 80808 10887 हा जो आपला व्हॉट्सअप नंबर आहे तर याच्यावर मेसेज करा. खूप म्हणजे 100-100 कॉल असे येऊन जातात जेव्हा मी बघते, पण सगळे घेणं खरंच शक्य नसतं. तर अगदी नम्र विनंती मी म्हणू शकते की तुमचा प्रश्न मेसेज करा. आणि हा मेसेज करतानाच मला काय गोष्टी हव्या असतात जेव्हा हे प्रश्न येतात तेव्हा तुमचं संपूर्ण नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्म ठिकाण. मलाही आवडलं असतं 1 to 1 सगळ्यांशी बोलायला, पण एका व्यक्तीशी बोलायला कमीत कमी 10 मिनिटं लागतात आणि आपल्याकडे थोडासा वेळ हा कमी आहे आणि संख्याही जास्त आहे. प्रयत्न करेन योगायोगाने कधीतरी महाराजच आदेश देतात आणि त्या व्यक्तीचा फोनही उचलला जातो, पण ज्यांचा उचलला जात नाही म्हणजे महाराजांचा आदेश नाही हा कृपया गैरसमज करू नका. फक्त मीही एक मनुष्य शरीर धारण करून आली आहे आणि ही व्यवस्था असते, त्यामुळे हा नंबर आहे याच्यावर व्हॉट्सअप करा आणि व्हॉट्सअप करतानाच तुमचा नंबर, नाव सांगा की ताई मी पुण्याहून बोलत आहे, मी नाशिकहून बोलत आहे, माझं नाव असं आहे आणि नंबर वाईज तुमचे प्रश्न द्या. ह्या प्रश्नांची उत्तरं पण देणार आहे, पण हा अनुभव घ्या तुम्ही की जेव्हा गुरुमंत्र तुम्ही करणार आहात तर तुमचे शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आध्यात्मिक, आर्थिक तुमचा सर्वांगीण विकास होणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण महाराजांची सेवा म्हणजे खूप साऱ्या जे स्वामी भक्त त्यांचा प्रश्न असतो की ताई आम्हाला सेवा कशी करायची माहिती नाहीये, आम्ही पुढे काय करावं आम्हाला हे माहिती नाही, तर फक्त आधी हा तारक मंत्र आणि गुरुमंत्र करा. सगळ्यात महत्वाचा म्हणजे महाराजांवर विश्वास. त्याच्यामध्ये ना कुठे किंतु परंतु असला नाही पाहिजे. मी खरंच गुरुमंत्र केल्यावर माझं काम होईल का, याच्याने काही फळ होतं मिळतं का, मी 15 दिवस करून बघू का. दृढ विश्वास जिथे आहे ना अशक्यही शक्य करतील स्वामी. मागे मी एकदा हे उदाहरण दिलेलं आहे की जेव्हा एखादा पेशंट सिरियस होतो आपण डॉक्टरांकडे घेऊन जातो, डॉक्टर बाहेर येतात आणि सांगतात आता फक्त ईश्वरच वाचवू शकेल ह्या व्यक्तीला, म्हणजे कोण ना शेवटी महाराज येतात. त्याच्यामुळे डॉक्टरांच्या पुढची पायरी महाराज आहे, त्यामुळे ते सगळं अशक्यही शक्य करू शकतील. पण हे केव्हा करणार आहे, जेव्हा माझा दृढ विश्वास या सगळ्यावर असणार आहे तेव्हा महाराज हे सगळं करणार आहे. त्यामुळे नक्की मला तुमची नावं, गुरुमंत्र, गुरुदीक्षा काय हवं आहे, कशा पद्धतीने हवंय, छान मेसेज करा. पुन्हा बघू स्वामींची इच्छा असेल तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेव्हा पुणा आहे, नाशिक आहे, नगर आहे, आणखीन मुंबईतला वेगळे वेगळे भाग आहे, प्रयत्न करूया की आपण एकत्र यायचा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.